Umarkhed मतदारसंघात विजयाची माळ कोणाच्या गळ्यात? उमरखेड विधानसभा मतदारसंघाची वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत अडुसष्ट पॉईंट चौऱ्याण्णव टक्के मतदान झाले. आता तेवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणीकडे साऱ्या जनतेचे लक्ष लागले आहे. दोन हजार चौदापासून या मतदारसंघात भाजपाचे राजेंद्र नजरधने व नामदेव ससाने हे निवडून आले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तिसऱ्यांदा भाजपा बाजी मारणार की काँग्रेस विजयी होणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. या उमरखेड मतदारसंघात एकूण मतदारांची संख्या तीन लाख सतरा हजार एकशे चौतीस आहे. एकूण दोन लाख अठरा हजार सहाशे चौपन्न एवढे मतदान झाले आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडीचे साहेबराव कांबळे व महायुतीचे किसनराव वानखेडे यांच्यात काट्याची लढत झाली आहे. तसेच मनसेचे राजेंद्र नजरधने व अपक्ष विजयराव खडसे हे किती मते घेतात यावरच दोन्ही उमेदवारांचा विजय अवलंबून आहे. भाजपाने प्रत्येक निवडणुकीत नवीन उमेदवाराला संधी दिली आहे. दोन वेळा त्यांना यश आले, परंतु किसनराव वानखेडे यांच्या रूपाने भाजपा हॅट्रिक करणार काय याकडे लक्ष लागले आहे. काँग्रेसने दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसला माजी आमदार विजयराव खडसे यांना संधी दिली होती, परंतु या दोन्ही निवडणुकीमध्ये राजेंद्र नजरधने व नामदेव ससाने यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. त्यामुळे यावेळी पुन्हा भाजपाचा उमेदवार निवडून येते की काँग्रेसला अच्छे दिन येतात की मनसेच्या इंजन धावते याकडे सर्व जनतेचे लक्ष लागले आहे.